सर्व पदाधिकारी सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम.
बंद करा ते जय भीम आलं.
तर आज मी इथे सांगू इच्छितो, आठवले साहेबांनी 133मध्ये आणि 125मध्ये आम्हाला AB form दिला गेला होता. 125मधून मी स्वतः आणि 133मधून भारती गुरव, परंतु कमिटीच्या काय याच्यामध्ये यांची चर्चा होऊन भारती गुरव यांना आमच्या ईशान्य मुंबईचे अध्यक्ष अजित रणदिवे यांना सांगितलं आहे का भारती गुरव हिला माघार घेण्यास सांगा.
बाईट चालू आहे.
त्याप्रमाणे अजित रणदिवे यांनी माझ्याशी फोनवरती चर्चा करून त्यांनी मला तो आठवले साहेबांचा आदेश पालन करण्यास सांगितलं. परंतु मी भारती गुरवबरोबर कमीत कमी 1 ते 1.5 महिना झाला आम्ही सर्व कार्यकर्ते घाटकोपर तालुक्यातील पदाधिकारी आम्ही त्यासाठी त्यात सर्व मग हे संदीप भाई पगारे आले, सुनील मोहिते, धांडोरे, अनिल वाडाध्यक्ष अनिल घायवट, दुसरे आमच्या 131चे वार्डाध्यक्ष विनय आचरेकर, मुंबईचे राजू खरात, काका गांगुर्डे, त्याचप्रमाणे अशोकदादा हिरे यांनी सर्वांनी प्रयत्न केल्यानंतर तो AB form आम्हाला देण्यात आला, कारण आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या एकजुटीमुळे. परंतु काय कारणास्तव आठवले साहेबांच्या चर्चा त्यांच्या कमिटीमध्ये चर्चा होऊन त्यांनी भारती गुरव यांना माघार घेण्यास सांगितली. तर आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी व ईशान्य मुंबईचे अध्यक्ष तुम्हाला जर साहेबांनी जर निरोप दिला तर तो तुम्ही निरोप तुम्ही स्वतः भारतीला सांगावा. त्याप्रमाणे आज अजित भाऊ रणदिवे आले आणि त्यांनी भारती गुरवला आठवले साहेबांचं जे काय म्हणणं आहे, त्यांचा काय आदेश आहे तो सांगितला. शिवाय आठवले साहेबांनी सीमाताईंनी भारतीला फोन करून स्वतः त्यांनी तिला सांगितलं आणि आम्ही कुठल्याही कार्यकर्त्यांनी भारती गुरव किंवा कुठल्या दुसऱ्या राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी तिच्यावर दबाव न आणता त्यांनी स्वखुशीने एक पक्षाची एक आठवले साहेबांची निष्ठावान कार्यकर्ते म्हणून त्यांनी जाण ठेवली आणि साहेबाचा आदेश पाळून तिने माघार घेतलेली आहे. परंतु 130 125मध्ये मला लढण्यास साहेबांनी AB form दिलेला आहे, तर त्यासाठी मी ती 125मधली निवडणूक लढत आहे आणि ती तुमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या ताकदीवरती मी ती निवडणूक लढणार आहे. त्यामध्ये सर्वच कार्यकर्ते माझे म्हणजे वार्डामधले असू द्या, 125मधले, 133मधले, आता भारतीय गुरव एकदम फ्री झालेली आहे, त्यासाठी तिची पण मला मदत होईल. अशा प्रकारे आम्ही पुढची निवडणूक म्हणजे महानगरपालिकेची निवडणूक आहे, त्या निवडणुकीमध्ये जे जे इथे काही कामं राहिलीत महानगरपालिकेची ते कामं करून घेण्यासाठी मी प्रयत्न करेल. एवढं सांगतो, इथं थांबतो. जय भीम, जय संविधान.